नमस्कार मैत्रिणींनो, हा बघा मी ढोकळा बनवला आहे कुकरमध्ये. मस्त स्पॉन्जी आणि छान असा लुसलुशीत हा ढोकळा तयार झालेला आहे. ह्या ढोकळ्याची रेसिपी आता मी तुम्हाला दाखवत आहे. चला तर सुरुवात करूया रेसिपीसाठी. पातेलं घेतले, पातेल्यामध्ये मी चार चमचे डाळीचं पीठ घेत आहे. तुमच्याकडे कप असेल तर कपाने वगैरे कशाने तुम्ही मेजरमेंट करा, तुम्हाला जेवढा जसं तुम्हाला जमेल तसं. मी हा चमच्याचं मेजर घेतलेला आहे. चार चमचे डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आता या पिठामध्ये मी सगळं साहित्य टाकीत आहे. तर साहित्य बघा काय काय टाकते मी पिठात. सुरुवातीला लिंबाचा रस टाकीत आहे मी दोन चमचे. मीठ टाकत आहे, चवीनुसार मीठ टाका. दोन चमचे मीठ टाकत आहे. नंतर साखर टाकते, चार चमचे साखर टाकलेली आहे. आता लिंबाचा रस टाकते दोन चमचे. हिंग पावडर टाकते, त्यामुळे आपल्या ढोकळ्याला चव छान येते. तर हिंग पावडर टाका एक चमचा. हिंग पावडर टाकले. आता हळद टाकूया. हळद आपल्याला थोडीशीच टाकायची, हळद जास्त नाही घालायची. जास्त हळद झाली तर आपल्या ढोकळ्याचा रंग बदलतो, लालसर असं स्पॉट येतात, त्यामुळे थोडीशी हळद टाकायची. आता हे मी तुम्हाला पातेल्यात दाखवत आहे. तर हे सगळं साहित्य आणि हे मिश्रण आपण कुकरच्या भांड्यामध्ये पण करू शकतो. भांड्यात हे सगळं असं साहित्य घालून पाणी घालायचं आणि एकदा दोनदा मिक्सर फिरून घ्यायचं, तर त्याच्यामध्ये पण हे आपलं सारण तयार होतं. पण मी पातेल्यात तुम्हाला दाखवत आहे का बघा, थोडं थोडं पाणी घालायचं, गाठी नाही बनल्या पाहिजे. तर मी भांड्यात तुम्हाला का दाखवत आहे, तर आपण जेव्हा कुकर मिक्सरमध्ये घालतो ना, तर मिक्सरमध्ये हे मिश्रण तयार करताना जर पाण्याची आपली क्वांटिटी कमी जास्त झाली तर आपलं ते सारण खराब होतं. म्हणून अचूक प्रमाण त्याच्यामध्ये झालं पाहिजे. आणि तुम्ही नवीन असाल जर ही रेसिपी पाहण्यासाठी तर पातेल्यातच थोडं थोडं पाणी घालून कसं हे फेटून घ्यायचं आणि कसं बनवायचं म्हणून मी तुम्हाला हे पातेलं दाखवत आहे, मिक्सरमध्ये न दाखवता. हे बघा, असं थोडं थोडं पाणी घालायचं.
हे खूप अचूक प्रमाणामध्ये आपलं मिश्रण मस्त तयार होतं आणि छान बनतं. हे बघा, पाणी कसं थोडं थोडं घालून मस्त प्रकारे गाठी फोडून घ्यायच्या, सगळ्या गाठी नाही राहिल्या पाहिजे त्याच्यामध्ये. आता एक चमचा आपण ह्याच्यात तेल घालूया. शेंगदाण्याचं तेल हे कच्चंच घालायचं आहे, गरम वगैरे नाही करायचं. आणि व्यवस्थित प्रकारे असं मिश्रण हलवून घ्यायचं, सगळं एकजीव करायचं, तेल वगैरे सगळं मस्त हलवून घ्यायचं. बघा आता हे फेटून घेतलं आहे, एकही गाठ राहिलेली नाही याच्यामध्ये, आपली पूर्ण गाठी फुटलेल्या आहेत आणि मस्त आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर हा मी तुम्हाला मिक्सरच्या भांड्याचं सांगत होते. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये काय होतं, आपल्याला पाण्याचं प्रमाण जर नाही समजलं तर आपलं मिश्रण जे आहे ते कमी जास्त पाणी झाल्यामुळे खराब होतं किंवा आपला ढोकळा चांगला बनत नाही. म्हणून असं पातेल्यात बघा, हे ती म्हणजे जास्त जाड पण नाही पातळ पण नाही, अशाच मीडियम साईजचं आपल्याला पीठ बनवून घ्यायचं आहे. आपण बुंदीला बनवतो तसं. आता हे पीठ आपण दहा मिनटं बाजूला ठेवून घ्यायचं, असं झाकून बाजूला ठेवून घेऊया. थोडंसं मुरून द्यायचं ते पीठ. आणि झाले आता दहा मिनटं झाले बघा. ह्या पिठामध्ये आता हे असतं आपलं थोडंसं जाडसर झाले आपल्याला भिजवून ते पीठ. तर आता हे पीठ आपण असं व्यवस्थित हलवून याच्यामध्ये इनोचं एक पॅकेट टाकून घ्या. लेमनचा इनो आहे, कोणत्याही कंपनीचा इनो टाकला तरी चालेल. पूर्ण पॅकेट टाकायचं आहे. आणि जरा जाडसर पीठ झाल्यामुळे मी काय करते, याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेते. आपल्याला पीठ आपण जेव्हा ते असं चमच्याने हलवतो त्यावेळेस आपल्याला त्याचं कळतं की मिश्रण आपलं थोडं जाड वाटतंय. तर मग तेव्हा जसं जाड वाटत असेल तर थोडं थोडं पाणी घेऊन ते पीठ चांगलं हलवून घ्या. हे बघा, इनो टाकल्याच्या नंतर आपल्या पिठाचा रंग बदललेला आहे, पिठाचा रंग सफेद झालेला आहे आणि पीठ फुलतं आपलं. हे बघा, मस्त पीठ असं फुललेलं आहे. असं हे व्यवस्थित चांगलं चारही बाजूनी मस्त मिक्स करून घ्यायचं आहे, कारण सोडा हा कमी जास्त इकडे तिकडे सोड्याच्या पण गाठी बनतात, त्यामुळे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. हे सोडा टाकल्याच्या नंतर असं मस्त चारही बाजूनी व्यवस्थित हलवून घ्या. सोड्याची गाठ नाही राहिली पाहिजे किंवा पिठाचीही गाठ राहिली नाही पाहिजे. मला असं वाटतं थोडंसं जाडसर आहे म्हणून मी अजून थोडंसं पाणी घातलेलं आहे याच्यामध्ये. पाणी घालून असं थोडं थोडं आपल्याला वाटलं जर आपल्याला जाडसर आहे हलवताना तर थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आणि असं हलवून हलवून मस्त हे बघा आता खूप असं मऊ आणि छानपैकी आपल्याला पीठ तयार झालेलं आहे. आता आपल्याला कुकरच्या भांड्यामध्ये हे घालायचं आहे, त्याच्यामुळे कुकरचा डब्बा घ्यायचा आणि त्याला तेल लावून घ्यायचे. हे बघा, असं ब्रशने तेल लावून घ्या. तुमच्याकडे ब्रश नसेल तर हाताने चारही बाजूला असं भांड्याला तेल लावून घ्यायचे, ते आपलं पीठ त्याला चिपकत नाही आणि मस्त असं अलगद प्रमाणे आपला ढोकळा बाहेर निघतो. म्हणून असं पीठ मस्त असं तेल लावून घ्यायचे भांड्याला, असं तेल लावा छान चौकडून आणि चारही बाजूने तेल लावल्याच्या नंतर ते पीठ आहे ते याच्यामध्ये टाकायचे. आणि इनो टाकल्याच्या नंतर आपल्याला पीठ जास्त वेळ ठेवायचं नाही, लगेच घालून घ्यायचे भांड्यामध्ये, जास्त वेळ ठेवू नका.
लगेच घालून घ्या भांड्यामध्ये ते पीठ. जास्त वेळ जर ठेवलं तर आपला ढोकळा चव बदलून जाते, चव लागत नाही पिठाला. त्यामुळे असं पटकन हे बघा पीठ मी कसं बनवले ते बघून घ्या. असे चमच्यामध्ये घातल्याच्या वर केल्यानंतर आपलं असं तार तुटल्यासारखे होते, तसं बनवा. बघा हे असं प्रकारे बनवून त्यामध्ये टाकून घ्या भांड्यामध्ये आणि असं सेट करून मी गॅसवरती पहिलंच कुकर लावून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी टाकून त्याच्यात लिंबू घालून स्टँड ठेवले कुकरमध्ये आणि त्याच्यामध्ये हा डब्बा ठेवून द्यायचा आहे. पाणी गरम आहे तसं वरती डब्बा ठेवून कुकरचं जो झाकण असतं त्याचं रिंग ठेवा आणि शिट्टी बाजूला काढून घ्या आणि कुकर बंद करून वीस ते बावीस मिनटं आपल्याला कुकर गॅसवरती ठेवायचे. मध्यम आचेवर ठेवा, जास्त आच फास्ट पण करू नका गॅस आणि स्लो पण नका करू, मध्यम आचेवर असं हे ठेवून द्या. वीस बावीस मिनटं ठेवा आणि वीस बावीस मिनटं हे कुकर आपण ठेवल्याच्यानंतर बघा आता हे वीस बावीस बावीस मिनटं झालेले आहेत. तर मी आता गॅस बंद केला आहे, कुकर खाली घेतलेला आहे. त्याच्यावरती हवा जी असते ती थोडी मी जाऊ दिली आणि नंतर कुकर खोलते मी. हे बघा हवा गेली आहे. आता मी कुकर खोलून घेते. हा मस्तच छानपैकी असा आपल्याला ह्या डब्यामध्ये फुलून आलेला आहे आपला ढोकळा मस्त. तर आता हे आपण डब्बा बाहेर काढून या. गरम आहे तर थोडं थंड होऊ द्या, कारण गरम गरममध्ये आपल्याला काढता येत नाही, तर तुकडा पडायची शक्यता असते, म्हणून थंड होऊ द्यायचं. आणि एक ताट घेऊन असं आपल्याला आता चाकू घेते आणि आपल्या थोड्याशा कडा हलक्या अशा करून घेते, मोकळ्या करून घेते मी चाकूने. चारी बाजूने डब्याचे कडा अशा मोकळ्या करायच्या चाकूने आणि एका ताटामध्ये असा अलगद पालथा घालून थोडंसं हलक्या हाताने मारायचे. मस्त बघा छानपैकी हा आपला ढोकळा तयार झालेला आहे, मस्त लुसलुशीत. तर कसं वाटलं तुम्हाला हे ढोकळ्याची रेसिपी? जर आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. हे बघा मी हातामध्ये जास्तच जोरात हलवल्यामुळे त्याला थोड्याशा क्रॅक पडल्यात. <laughs> तर थोडंसं हा अलगद हाताने हलवायला पाहिजे होतं, थोड्याशा क्रॅक पडल्यात. तर हे असं बघा चाकूने कापून घ्यायचे पीस, नंतर कट करायचे आहेत. लहान मोठे तुम्हाला जसे पाहिजे तसे कट करा आणि कट करून त्याच्यावर फोडणी घालायची आहे. आता हे कट करून आपण बाजूला ठेवूया. आता फोडणी कशी करायची बघा, एक छोटं पातेलं ठेवा. तर फोडणीसाठी साहित्य बघा, मिरची कापलेली आहे, कढीपत्ता आहे, मोहरी आहे, कोथिंबीर आहे, एवढेच आपल्याला लागतात पदार्थ त्याच्यासाठी. हे चा एवढे पदार्थ घालून आता फोडणी बघून घ्या. गॅसवरती पातेल्यामध्ये मी आता एक एक ते दीड चमचा तेल घालत आहे.
तेलामध्ये मोहरी टाकूया, दोन चमचे मोहरी टाकून मस्त मोहरी अशी तडतडून द्यायचे. छानपैकी असे तेलामध्ये तडतडल्यानंतर मोहरी आता आपण त्याच्यात घालूया कढीपत्ता, नंतर कापलेली मिरची घालायची आणि असे चमच्याने मस्त हे हलवून घ्यायचं, तेलामध्ये परतून घ्यायचे असं छानपैकी असं तेलात परतून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये आता आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकायची. हे सगळं असं आपल्याला तेलामध्ये मस्त हलवून घ्यायचं आहे. छानपैकी आपलं आता हे तेलात परतून झालेलं आहे. आता आपण याच्यात घालूया एक ग्लास पाण्याचा घालायचा आहे. असं हे पाण्यामध्ये मस्त आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये लिंबाचा रस घालायचा एक चमचा आणि चार चमचे साखर घालायची. तर ह्या फोडणीमध्ये बघा आपण लिंबू, साखर आणि मिरची टाकली, त्यामुळे ह्या फोडणीला खूप छानपैकी अशी चव येते, आंबट गोड तिखट, त्यामुळे आपला ढोकळा खूप छान लागतो, चवदार लागतो. तर ही चांगली शिजवून घ्यायची आपल्याला फोडणी. हे बघा असं हलवून घ्या मस्त आणि एक चांगली मोठी उकळी काढून घ्यायची. चवीनुसार मीठ घाला. आता छानपैकी असं हे आपण शिजवून घ्यायची. हे बघा छानपैकी आपली फोडणी शिजलेली आहे. आता गॅस बंद करूया आणि थोडीशी थंड करूया फोडणी. आणि आपण जो ढोकळा ठेवलेला आहे पीस कट करून त्याच्यावर आता हे आपण घालून घ्यायचे. तर फोडणी व्यवस्थित घालून घ्या, त्याच्यामुळे काय होतं आपला ढोकळा खाताना असं सुकं सुकं होत नाही. सगळ्या पीसवर छानपैकी फोडणी घ्या, म्हणजे जी फोडणीची चव आहे आंबट गोड तिखट ढोकळा आपला खूप असा चवदार लागतो. तर हे व्यवस्थित घालून घ्या. मस्त झाला ना हा ढोकळा. बघा सगळं घालून असं छानपैकी घ्या. पाणी व्यवस्थित टाका प्रत्येक पीसवर, म्हणजे खाताना मस्त असं ओलसर लागतो ढोकळा, तर त्याची चव खूप छान लागते. आणि मैत्रिणींनो खरंच घरी बनवलेल्या जेवणाची बात बातच वेगळी असते.
त्यामुळे जास्तीत जास्त आपल्याला पदार्थ घरी बनवायचा आपण प्रयत्न केला पाहिजे, वेळात वेळ काढून. आणि बघा हा मस्त आपला ढोकळा तयार झालेला आहे. आरोग्यासाठी खूप चांगलं असतं घरी बनवून खाल्लेलं. हे बघा हा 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 मस्त एक नंबर. आणि ही चटणी मी बनवलेली आहे, त्या चटणीची रेसिपी मी तुम्हाला स्पेशल माझ्या चॅनलवर टाकलेली आहे, तर ते कशीच बनवायची चटणी ती बघा. आणि मस्त हा आपला ढोकळा आणि चटणी तयार आहे. तर कशी वाटली माझी ही रेसिपी? वाटली असेल चांगली तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली. तर बाय बाय.